तर साला मला दारू पाजते आणि रस्त्यामध्ये भेटला तर पैसे नाही आहे म्हणते. समजला तो त्या तुझा डाव समजला बे. पण मी धन्या मामा हो बे, रखता है तो बात करता है. कुठे गेली माझी? चल, गंगी येवाच्या पहिले आपला कार्यक्रम करून टाकतो, नाही तर गंगी आली तर ते चौताडल्याशिवाय राहणार नाही. कडू मारते आता. आ, पोटात गेल्याशिवाय कल्पना मांडे नाही. आता साजरा भुजला मासरायचा आरण दडपून टाकतो, याच्यात मिक्स करून घेतो, नंतर होते, नाहीतर तो ते गंगी गंगी फेकून देईल, नाहीतर लपाडून ठेवते. जमला रे बाबा माझा काम. धन्या तू काय असो, तुझा कामच मस्त, नाही तर वरवर राहील. आ, अशी वासी आली तरी बरं लागते. राहू दे ना, अशीच ठेवतो, कोण पेते. तसाय मा पोरील कोणता चव आहे थंडा पाणी पिवाचा. फ्रीज मधला आणलो साजरा, फ्रीज मधला भट्टीतला तो. आता जातो आणि मस्त पैकी भुजल्या मासऱ्याचा आरण दडपून टाकतो. नाही ले जाऊन येतो, पहिले पोट खाली करा लागते.
ओ बापरे, कंबर कंबर दुखली मामा. ते विहिरीचं पाणी पिऊ पिऊ नाव नड्डा बसून गेला बाई माझा. कधी माझा बाप फ्रीज घेईन आणि कधी मला थंड पाणी पाजन, काही सांगतात. एवढे दिवस झाले कोको कोला तरी आण म्हणतो, तेही नाही आणत माझा बाप. किती माणूस त्रासून गेला बापा या जीवनानं. बापा कोठून भीक मागून आणलं थंड पाण्याची बाटल. मा माझा बाप बहुतच चांगला आहे, लहानसा असन पण मोठी बाटल आणलं ना. खरंच कोणालाच मागून आणू असत, पगारही नाही झाला वाटते कोको कोला नाही आणलं, याचं असंच नाही ते. जाऊ दे, थंड पाण्याची बाटल तर आणलं ना माझ्या बापानं. चल गटागट गटागट पियेंगे. बापरे, या थंड पाण्यात एकदम मजाच येत आहे. अजून घेऊन घेतो. वा माझा बापा, कसा आहे रे मा बाप. पण माझ्या झाकण कुठे ठेवले? राहू दे मा बाप कसा आहे असो, बढिया बढिया एकदम. थोड़ी सी जो पीली है, चोरी तो नहीं की है.
अ धन्य बाबा, धन्य मामा, अ धन्य मामा.
कोण आहे बे? आ? साला कोण आहे?
बे ओय लक्झरी का असा का
अबे मा बापाला काय आवाज देते बे? कोण आहे बे तू?
मला बे आणि मले तू चाले. ओय बुबुर फुटे
अबे तोत्या तू थांब.
पाय बसक्या लागली का रे हे काय?
आ?
आणि मले साला तोत्या तोताचा डायरेक्ट तोत्या. अबे पण हे करते का नसी?
काय आलास बे तू? का काम आहे तुझ्या मा बापासोबत? आ?
बापरे, नाही पण अशी करतेस का वा? असा कोणता पावर आला तुझ्या मध्ये?
पावर?
हो
अरे एकदम पावर झाला माझ्या तोत्या.
पाय धड उभा राहता नाही ना पावर करणं आला हिच्या मध्ये.
अरे दाड उभी आव तरी
हा बापा बापा, हो जागा तुला आला असं नाही बापा.
मा.
पाहिजे नाही तर येऊन पडतो माझ्यावर, पाडतो मला आपल्या संकट. साला हे अशी करते का? हे चांगली होती ना, असा फरक पडला कसा? का जन्माला तशी आली? नाही पण त्या दिवशी ती चांगली होती. ए येलपडे हा असं काऊन गरगर गरगर काऊन करतेस असा?
काय झालं का? माझ्या बाबानं माझ्यासाठी नाही का थंड्या पाण्याची बाटल आणलं.
तुझ्या बापान दंडा आणला?
नाही रे,
कोठे टाकावताय दंडा?
थंड्या पाण्याची बाटल आणलं.
थंड पाण्याची बाटल आलं म्हणजे तुझ्या अंगात आला. कसा कसा दाखव दाखव दाखव.
अंगात नाही आला.
हा
एक नंबरच आहे, एक नंबर.
हो दाखव दाखव पाहून कसा आहे ती एक नंबर. हो ना साला थंड पाण्यात एक नंबर राहते.
ए बाई, अर्धी पेलो की ना.
हो हो ना.
माझा बाप मोठा गुणाचा.
अरे गुन्हाचा नाही गंगे, याच्यात दारू आहे दारू. साला नाही
मी दारू पेलो का रे? पण याच्यात दारू कोण टाकला तर?
आपणच धसली असेल. बरोबर आहे.
कोण टाकलं?
हा नक्की तुझ्या बापाचा धंदा हो आहे. लहानसा पण त्याचा दिमाग मोठ्या धावते.
नाही, मा बाप चांगला आहे, मा बाप.
हम्म झाला गंगे, केलीच गडबड आता तू. गंगे याच्याला पावर आला नाही तुझ्या.
हम्म. हो रे, मस्त हलका हलका वाटते.
पाहिजे उडजो नाही तर वरत हलका हलका लागते तर. गंगे नाही पण अशी पेल्यावर मस्तच दिसतेस म्हणतो.
हम्म.
एक नंबर गागरा माती एक.
गागरानं माती दिसतो मी.
अव गागरा माती नाही, एक नंबर माल दिसतेस, माल जबरदस्त
माल म्हणजे रे
माल. माल म्हणजे माल म्हणजे नाही माहित तो बाजारात दिसते तो तो नाही. अरे जवान पोरं पाय आणि जवान पोरी रस्त्यानं जात राहते. मग जवान पोरं
नाही वाजत का रे तुझी? त्या दिवशी तर वाजली होती.
जाऊ दे ना, वाजली तर वाजली. जवान पोरं त्या जवान पोरीला पाहून का म्हणते का सटाक माल चालला तो वाला माल हो.
का म्हणते? मी तशी दिसते का रे?
हो एक नंबर जबरदस्त
मी मागलेल्या कपड्यात चांगली दिसतो का रे?
मागलेल्या
अ, म्हणजे घातलेल्या.
अच्छा अच्छा. पण हो गंगे गंगे का दिसतेस मस्त.
हम्म?
बापा काऊन का झाला?
कम तो काय रे, मला मस्त त्रास येत, काहीतरी चक्क नाही नाही भेटला.
का झाला बिघडले हो कडू
कडू कडू तोंड आलं माझं. हम्म. आलास तर चॉकलेट तरी आणायचं.
कसं एवढ्या येल पण बारीक थापड फेकून नाही म्हणते.
मग
एक धड उभा राहता नाहीये, चांगली उभी राह.
येते.
बापा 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 चाला हिचा. पण मी का म्हणतो तुली एक सांगावचा होता.
हम्म. काय सांगत होता तर?
जबरदस्त दिसते तू जबरदस्त दिसतेस का नाही तर मले तुझा नाही का अवलोकन करू दे.
काय सांगत?
तू आता मारलीस ना मले मारू दे.
मार माझं काय जाते?
पुन्हा मारतो म्हणजे सारख्याला सारखा होतो.
मैं नहीं पी तू नहीं पी, क्या मजा आ रही.
कोटी पीत होत तोंडाला लावीन.
का रे एवढी मोठी पेऊन टाकलास तरी तोंडालाच लावला.
थांबला एक वेळ मारू दे ना.
किती पेते का? हा
गंगे मस्त.
बरोबर ठेव, बापाले माहित झालं ना झालं,
हो चला जागा खाऊन झाली.
उल्लार वल्लार झाली.
हो गंगे काही विचारतेस का?
हम्म. अरे तू विचारावरच काऊन नाही रे, दोन तीन शब्द प्रेमाचे नाही बोलस ना.
तर बोलतो ना, सांग का म्हणू तुले?
मग कधी मला आपली राणी बनवणार?
अरे होते ना, बनवतो ना. तुझा बाप फक्त मरू दे ना.
अरे का का
अ? हो म्हणू दे ना म्हणलं.
मला ना का तू आज खूप स्मार्ट दिसतेस,
हो
एकदम शाहिद कपूर सारखा.
शाहिद कपूर.
फक्त तुझे पेटीस निघून आले. असे सिक्स पॅक्स की असले असते ना मग सांगूच नको. पण आता मला याच्यावरून एक गोष्ट आठवण आली.
हा
मी का म्हणतो तुला एक प्रश्नच विचारतो.
विचार विचार.
मला एक सांग, साजरा खांदा दे.
हा पाय ना बस.
हा मला एक
हा पाय गणलवशील नाही तर मला.
एक मुलगा एक मुलगी, मग ते दोघं करते पाय
हा हा कुठे कुठे धुऱ्यावर?
का तर तुले तर धुरे न बांधणं न हे ते तेच दिसते का रे बैताड?
अच्छा तुरी पुरतेच म्हणतेस नाही?
अरे तुरी कायले पुरण ते जवान पोर,
हा का करते तर मला का माहित?
तू बैल मेंढास आहे रे.
हा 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 सांग सांग सांग.
एक मुलगा आणि एक जवान करकरीत मुलगी जेव्हा हे किस करते का नाही ते नाक बीच मध्ये काऊन येते?
हा हा?
काऊन येते सांग?
साला हेही पिऊन आहे, मी लावून हिचा बापही नाही आहे. ओय किसमिस केल्या ना नाक मधात नाहीये.
अबे तुले का माहित आहे तो त्या येते बे येते
अरे नाहीये ना, नाहीये म्हणतो तो.
येते म्हणतो का?
लागी होन पाय.
चल लागली की.
समजा आता तू जिंकलीस तर तू मला नवरा करशील, ठीक आहे?
हम्म ठीक आहे.
पण मी जर जिंकलो तर मी तुला बायको करीन.
ए?
म्हणजे सगळं तुझंच, मला काहीच नाही.
तर तुझा काय येते? सप्पा माझाच आहे.
मग मला कोको कोला पाचशे
तुले सप्पाच पाजतो, फक्त एक वेळ तालीम करून पाहून.
तालीमही करू आता.
हो हो, तू एक काम कर, तू त्या धुऱ्यावर हो, मी या धुऱ्यावर होतो.
ठीक, पण माझा बाप काही ना म्हणणार ना.
काय जात नाही म्हणे, मग ती मग पाहू. ये पाय बरोबर.
अरे बाज इकडे झाली रे, मला नाही उचलत आहे, तू उचलत मागं घे.
अरे घे ना,
अरे
तू अशी दान कायले फोडतेस? दानी दानी ना पर ना.
अरे तू बरोबरच नाही चालत.
हम्म, घे बरोबर. आवाज ना धुऱ्याहून चाल ना, बांधीत घालून बे बसत्या बसली रे काय. अव उठ ना, लागलं जाऊ जाऊ खाटेवरच जातेस.
लागलं का?
अरे पाय नाही गंगे, आता थांब.
थांब.
हम्म, आता इकडे तिकडे जावायला नाही. जमला जमला, चल ये.
घे ना बे घे, तुझ्याच बापाचा मालो घे घे घे. न गंगे का करत होतीस रे याच्या संगा?
हो बाबा, आम्ही खेळ खेळत होतो बाबा.
असा चोची चोच घाला का?
नाही, लपन छुपन खेळ.
हा का लहानपणी नाही खेळला साला तोट्या. तू माझ्या पोरीला बिघडवासाठी येतस का बे? तुझ्या मायच्या कारनामे सांगितलं असतो तुझे. काय गंगे काय करतो ते?
बाबा मी आले विचारली, मला एक प्रश्न रात्रभर झोपू देत नव्हता, तर मी आले विचारली का किस करताना नाही काय नाक तोट्यासारखी म्हणतात का येते, तर हा म्हणे तालीम करणं.
कोणता?
नाहीये नाहीये सरका बरं, ये बरं नाहीये.
मी येतो म्हणतो, येतो म्हणतो ना.
घे ना बे घे, जा जा तू घे.
नाही
नाही तालीम करून पाहिजे ना,
नाही.
मी कॅमेरा पकडून राहतो. गंगे हा करल किस न तुझ्या पोटात होईल मीस, समजलं का? त्याची उतावळ्यासारखीच करते बाप्पा लग्नासाठी.
मी का म्हणतो
काय म्हणू नको तोत्या. आणि याची कोण घेतला बे? आणि तुम्ही गंडत का ना बे?
अगं उल्हारवाला जागा आहे का नाही का बाबा?
त्या दिवशीच फर्जी लावलो. उल्हार वाल्हार आहे म्हणते का तू उल्हार वाल्हार झालीस?
नाही.
तू तर बिलकुल तोंडा बोट ठेव, नाकात कुचकून ठेव.
अ बरा आहे थंड पाणी. हा गंगे, एवढा उतावळ पेना बराबर नाही. हा पोरीच्या जातीनं साजरा राहावा मा. हा गंगे, हा शेकल ना तुझी पोळी, हा लावते लाडू गोडी. जवान शेकल तुझी पोळी सफा भाजून टाकल ताव्यावर, मग जरल्यासारखी राहतो.
बाबा
याच्या भानगडीत पडू नको. सा साजरा गडी पाहून देतो तुला.
कोणता का
चारशे बावन्न एकराचा कास्तकार.
मग सोडून देऊ का काही आले?
हा सोडून टाक. हा कोणत्या कामाचा तसाही नसे. मी का म्हणतो गंगे, चारशे बावन्न एकरामध्ये नुसती आंबाडी.
अरे बाप्पा का
मग किती साठवून साठवून खालीच तरी संपाचा नाही.
अगं आंबाडीचं का करू का मी?
आरण आहे आरण. आंबाडीच्या भुरग्याचा रोज आरण खावाचा,
पण मला बनवताय नाहीत का?
आपण नाही खावाचा, नवऱ्याला चाराचा.
मामाजी मी का म्हणतो, माझ्याकडे आंबाडीचे बोंडे आहेत, ते Homdev कोसमसुरेचे नाही का बांधित आहेत, त्याचे आणून देतो, चुरपू चुरपू खात जा.
हा का म्हणतेस तू?
पण त्याच्या अगोदर नाही का तुमच्यासाठी खास वस्तू आणतो म्हणतो.
छोट्या, तूच माझा भाषा. आता तू जावई झालास.
झाला
आ अजून कौतुक तुझा.
अगं घरातच भेटतेस का ग बाटला विकाल तरी होते भंगारामध्ये.
काम भाषा काम गंगे, तुझा आत्ता उडको.
अगं हळू मी पडून जाईन बरं.
गंगे आता तुझ्या बापाला चांगली आहे, होऊ दे लवकर.
हम्म त्याला म्हणू नको म्हणू नको.
धर गंगे.
अगं ओरिजिनल हार आणले माझ्या बापानं.
बेटा माझा नाही करायचा आहे ना. हा गंगे घाल.
अगं
हा पासिंग राहिलं नाही का? कोणती ठेवलं बाई?
बाबा नवीन वाले आणलास का गा?
हा
मला तो पाहिजे.
बाई, आता कोणता बांधला मग सोडा जात आहे.
बोलती जाई येल पडी.
हो ना.
मामाजी बांधून द्या. आता का करेल बांधता? हात नाही पुरत त्याची उभी व्हा.
येड भाषा खाली पडला.
आई बाबा मारला.
मामा
सुचवलास का तू?
कसा नोकऱ्या जाऊ मामा.
म्हणून म्हणतो बाबा एवढी नको पेऊ, आम्ही पेतव का?
ए तर हा खाली पडला.
अरे थांब ना, होऊ दे ना.
टाकले आपल्या गळ्यात नाही, हातात धरून ठेव.
पाय बसक्या लागली काय?
पाणी आणून देऊ. हा सर्वांना
सगळ्या इष्टमित्रांना अक्षदा मिळाली का?
थांब थांब. हा पोंगा केव्हा लावलो होतो मी?
कधीच नाही लावला का बाबा?
पहिलेच लावला
मी लावलो होतो का? लावलो होतो.
बाबा पण तूच म्हण का ते चांगला आहे ते.
मीच म्हणतो. अबे पोंग्या तू बंद राह. मीच म्हणतो. सर्वांना अक्षता मिळाली का?
हो
शुभ मंगल.
ऐक, एवढे फुलं घालतेस का ग बाबा?
बाबा, आता मंगल अष्टकाचा होऊ दे का?
आली लग्न गती समित नवरा दोघे करावी उभी.
का उभी करायची तुझे?
वाजंत्रे बहुबलबलान करणे घेऊनी वागरा पोट रे.
शाबास बाजा. पण त्याची का भाजी बनवून का काय?
नाही पुर्या सदा मंगल
सदा मंगल.
झाला झाला सरला मामा. ओय मामा, झाला सरला.
सरला का सरला.
सरलं काय?
ठीक आहे मामा, आता आम्ही आपल्या घराला जातो.
माझी गंगी चालली. आ
बाबा मला लढच नाही येत ना का, मी का करू?
तुला कसा लढ येईल? नवरा दिसत आहे ना समोर. आता तू साजऱ्या गुदगुल्या तर होत असतील अंदरच्या अंदर. केव्हा केव्हा जातो नवऱ्याच्या घरी.
हो बाबा असंच वाटते का?
अ?
मामा
दोन दिवस सुखाचे, तिसरा दिवस पाहिजे मग
काऊन ग?
कसा लागते ते. मी का म्हणतो जावई,
बोला,
जास्त बरोबर करायचा नाही.
तुम्ही टेन्शन न घ्या. हा तोत्या हो तोत्या नाही, एका वर्षामध्ये एक दोन डझन केलो होतो.
ना बाबा मी एक दोन नाही, माझं फिगर खराब होते बाबा.
हो तो का का खराब होते म्हणते.
फिंगर नड्डे नड्डे
फिंगर का हात आहे
अगं माझं शरीर का
असं.
हो, चिंध्या भर चिंध्या खराब होते तर.
हो चिंध्या कोटी भर
हो खराब होते तर हो तर. मामाजी मी का म्हणतो, अधून मधून तुमची सोय मी करतो, ठीक आहे?
खरं ना? हा मी का म्हणतो गंगे
हा
बाबा.
बापरे,
बाबा मला लढच नाहीत का
जाऊ दे, तू नको लढू,
बाबाच्या पायावर पायावर बाबाच्या.
ठीक आहे, नमस्कार मामाजी.
सदा सुखी राहा.
बाबा
मरते रे, झोपली काय?
हो झोप तू, तुला झोपल्याशिवाय दुसरा काय सोड सोडशील माझा धोतर.
कोण झोप.
बाबा किती वेळा सांगतो का पन्नासची चड्डी घे म्हणून.
पण तुला कसं माहिती मी अंदर घालतो का नाही म्हणून?
बाबा मी रोज कपडे धुतो का ते दिसतच नाही.
ते तर मी धुतो ना.
ठीक आहे मामा. मामाजी मी का म्हणतो, हा आता ह्या सीझन निघत आहे, तर तुम्ही आपला कारोबार पहा, आम्हाला आपला कारोबार पाहू द्या.
कारोबार आहेच का तो?
हो
आहेत का थोडेसे पाच पन्नास?
आता अन्नाचे येतील ना टीका लावणीचे, ते घेऊन जाल.
हो हो तुम्ही लावा टीका, मी जाऊन येतो थोडसा.
बाबा आता मला उसरू उसरू लढ येते का?
मरते हे मरते झाली.
भस तरी साजरी बोंबलते.
येतो आगे तुझा तो कोणता शाहिद कपूर पाय ना बेलडोऱ्या कुठचा.
काय
बाबा बाय गा बाबा.
जाऊ दे ना, खाली येल पाडतेस ते एवढा. पण गंगे माझी मोठी इच्छा होती ग.
हम्म. माझी इच्छा होती ना, मेहंदी लावली ना, साडी लावली ना, मेकअप केलो.
हो जाऊ दे, झाला तर बराच झाला, नाही तर हा पेतवरी हो हो म्हणते ना, मग कोचा का ना कोचा का कुटर खाते का?
अरे हो, पण काय खा प्याले
हा? खा प्याचा माझी इच्छा होती. हे माझ्या लग्नामध्ये बुंदीचे लाडू, हे सुपाई वडाले पापड,
पोहे पापड तर मस्तच आवडते.
अन हे गुलाबजाम.
बालुशाही बी बालुशाही
हं? आता झाला ना सपत गेला, जाऊ दे. पण गंगे राहू दे आता आपण करून.
पाणी सोडून तुला काहीच नाही केलं.
आता पाय मी वाजवतो बँड बाजा. पण गंगे हा नाही, एकही नाही, आणि मी पेणारही नाही.
पण मला एक सांगतो त्या, तू दारू नाही पेस ना? एक बुंदही नाही.
पण गंगे.